काही वेळाने ते पुण्याला जायला निघतात. ज्या बंगलोमधून इशिका तीन वर्षे आधी निघून गेली होती त्याच बंगलोमध्ये ती जाणार होती. तीन साडेतीन तासाचा प्रवास करून ते पुण्याला त्यांच्या बंगलोमध्ये पोहोचतात. आज ते घरी येणार म्हणून राघवने जॉनला सांगून पूर्ण बंगलो फुलांनी आणि बलूननी सजवायला सांगितला होता. ते खाली उतरतात. इशिका अंशला घेते तर आदित्य इराला घेतो आणि ते चालत आत जात असतात. आत जात असताना पण त्यांच्यासमोर फुलांचा जणू चादरच अंथरली होती. खूपच सुंदर क्षण होता तो. इरा आणि अंश पण खूप हॅपी होते. ते दरवाजाजवळ आले तर त्यांच्या स्वागतासाठी घरातील नोकर माणसे पण हजर होती. माई ऋतुजाला जसे सांगत होत्या तशी ऋतुजा त्या दोघांना ओवाळत होती. जेव्हा आदित्य तिला पहिल्यांदा तिथे घेऊन आला होता ते जबरदस्तीने घेऊन आला होता, पण आज त्या घरात ती त्याची अर्धांगिनी म्हणून प्रवेश करत होती. तिला आणि मुलांना बघून घरातील बाकी सगळे खूप आनंदी होते. इशिका पण आत येताच बंगलोकडे प्रेमाने पाहत होती. तिने सजवलेल्या देवघरात ती जाते आणि डोकं टेकवून आशीर्वाद घेते. काही वेळ ते सगळे हॉलमध्ये गप्पा मारतात. माई इशिकाकडे पाहत, बाळा जा जाऊन थोडा वेळ आराम कर. इरा आणि अंशला आम्ही सांभाळतो. राघव हसत, सांभाळतो काय, त्यांना परीसोबत खेळायचे आहे. त्यामुळे तुम्ही सगळे आराम करा, मी आहे तिघं मुलांसोबत. राघव इरा आणि अंशला घेऊन त्यांच्या रूममध्ये निघून गेला. माई पण आत निघून गेल्यात. इशिका आणि आदित्य पण त्यांच्या रूममध्ये आले. ती रूममध्ये येताच तिला भरून आले होते. ती जेव्हा सोडून गेली होती अगदी तशीच रूम आदित्यने ठेवली होती. ते बघून तिला खूप आनंद झाला होता. खूप प्रेमाने ती गोल गोल फिरून रूमकडे पाहत होती. तोच आदित्य तिला मागून मिठी मारतो. खूप मिस केले स्वीटहार्ट मी तुला. पण आता तू माझ्याजवळ आली आहेस तर मी तुला कुठेही जाऊ देणार नाही बघ. आणि तो तिच्या गालावर ओठ टेकवतो. ती त्याच्याकडे वळते आणि त्याला घट्ट मिठी मारते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो. बराच वेळ ते दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत असतात. बायको चल बेडवर जाऊन आराम कर. किती वेळ अशी उभी राहणार आहेस? आणि हो, संध्याकाळी तुझ्या आणि मुलांसाठी माईंनी घरात सत्यनारायणची पूजा ठेवली आहे. ते ऐकून इशिकाला खूप आनंद झाला. त्याआधी थोडा वेळ आराम कर. आपल्या पिल्लांचे टेन्शन अजिबात घेऊ नकोस. ते आहे त्याच्या काकांसोबत आहेत. आणि आदित्य इशिकाला उचलून घेतो तशी ती लाजून त्याच्या शर्टमध्ये चेहरा लपवते. आदित्य तिला घेऊन बेडवर नीट झोपवतो आणि तो पण तिच्या शेजारी झोपतो. तिला मिठीत घेतो आणि तिच्या सिल्की केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. कधी त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत झोप लागते त्यांचे त्यांना कळत नाही. एक दोन तासाने आदित्यला जाग येते. तो डोळे उघडतो आणि त्याच्या प्रिय व्यक्तीचा चेहरा त्याला समोर दिसतो तसा त्याला खूपच आनंद होतो. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. त्याने कपाळावर किस केल्यामुळे इशिकाला पण तेव्हाच जाग येते. ती पण उठून बसते. आदित्य आल्यावर ती फ्रेश व्हायला जाते. तोच टकटक आवाज येतो. इशिका दरवाजा ओपन करते तर समोर माई असतात.
माई तुम्ही या ना. अगं नंतर येईल मी, ही घे साडी. आज पूजा आहे ना तर तू ही साडी घाल. इशिका पण हसत साडी घेते. बरं, एक दीड तासाने पूजा सुरू होईल. तोपर्यंत तू तुझे आवर आणि आदित्यला पण आवरायला सांग. इशिका हो म्हणून मान हलवते. बरं येते मी, प्रसाद बनवायचा आहे मला. आणि माई निघून जातात. इशिका आत येते तोच आदित्य पण बाहेर. काय गं कोण होतं? अहो माई होत्या, त्यांनी ही साडी दिली मला आणि आवरायला सांगितले. तुम्हाला पण आवरायला सांगितले. हम्म आवर मग. ती त्याच्याकडे पाहत. तुम्ही बाहेर जा मग मी आवरते. तिचे बोलणे ऐकून आदित्य स्माईल करत तिच्याजवळ येतो आणि तिच्या शोल्डरवर हात ठेवत, बायको याआधी किती वेळा तू माझ्या समोरच तयार झाली आहेस, विसरलीस का? तशी ती त्याच्या गालाला हात लावून, तुम्ही ना खूप चावट आहात. तो हसत, हम्म ते तर मी आधीपासूनच आहे. बरं जा तुमचं आवरा आणि खाली जाऊन माईंना मदत करा, मी आवरते माझे. हो हो बायको. आणि आदित्य बाजूला होत त्याच्यासाठी कुर्ता काढतो आणि त्याचं आवरून निघून जातो. तो जाताच इशिका दरवाजा बंद करून घेते आणि तिचं आवरत असते. हिरव्या कलरची तक्षशिला पैठणीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल, कानात झुबे, नाकात नथ, कपाळावर टिकली, डोळ्यात काजळ, ओठांवर हलकीच लिपस्टिक, गळ्यात आदित्यच्या नावाचे मंगळसूत्र, हातात चुडा, खूपच सुंदर ती दिसत होती. तिचं आवरून झाले आणि ती खाली जायला निघाली. आदित्य खाली माईंना मदत करत होता. त्याचे लक्ष इशिकाकडे गेले आणि तो भान हरपून तिलाच पाहायला लागला. खूपच सुंदर ती दिसत होती. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते तर ती लाजून खाली पाहते. राघव आदित्यला धक्का देत, ब्रो वहिनी तुझीच आहे, रूममध्ये गेल्यावर बघ तिला, आता पूजा आहे ना. तसं आदित्य भानावर येतो आणि त्याच्या केसांवरून हात फिरवतो. माई इशिकाकडे पाहतात. त्यांना आज तिच्यात त्यांची मुलगी दिसत होती. त्या इशिकाजवळ जात, खूप सुंदर दिसते तू. तोच गुरुजी आवाज देतात आणि पूजेला सुरुवात होते. आदित्य आणि इशिका मनोभावे पूजा करत असतात. त्यांची पिल्लं पण त्यांच्या आजूबाजूला शांत बसलेली असतात. दोघं पण पूर्ण मनाने पूजा करत होते. काही वेळातच पूजा निर्विघ्नपणे पार पडली. दोघांनी जोडीने गुरुजींचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर माईंचा आशीर्वाद घेतला. काही वेळाने ते सगळे जेवण करतात आणि त्यानंतर गप्पा मारतात. इरा आणि अंश राघवच्या मांडीवर बसून त्याला विचारत होते, काका आज परीसोबत झोपू का म्हणून. राघव पण त्या दोघांना परमिशन देतो. आदित्य तर मनातून खूप हॅपी होतो. कारण त्याला त्याच्या बायकोसोबत वेळ घालवायचा होता आणि आता मुलं पण राघवसोबत झोपणार म्हटल्यावर तो खूपच हॅपी होता. माई त्या सगळ्यांकडे पाहत, चला बराच उशीर झाला आहे, जा जाऊन आराम करा. तसं आदित्यला खूपच आनंद होतो, कारण तो त्याचीच तर वाट पाहत होता. एक एक करून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इशिका आत येते आणि आरशासमोर उभी राहून स्वतःला पाहत असते. तोच आदित्य येतो आणि तिच्या मागे उभा राहून तिला मिठी मारत, स्वीटहार्ट काय पाहते? तशी ती लाजून काही नाही म्हणते. आदित्य मात्र खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो.
त्याची नजरच सांगत होती त्याच्या मनात काय आहे म्हणून. ती काही बोलणार त्याआधीच आदित्य तिच्या मानेवरून ओठ फिरवत होता आणि त्याच्या स्पर्शाने तिला असह्य होत होतं. अहो काय करताय, आताच पूजा झाली ना? स्वीटहार्ट, पूजा माईंनी सहजच ठेवली होती म्हणून मी माझ्या बायकोचे बिनधास्तपणे लाड करतोय. आदित्य त्याचे ओठ फिरवत तिच्या गालाजवळ येतो आणि किस करतो. किस केल्यानंतर त्याची बियर्ड तिच्या गालाला घासत समोर पाहतो. इशिका पण आरशातून त्याच्याचकडे पाहत होती. स्वीटहार्ट, तुझ्याकडे बघून वाटत नाही तू दोन मुलांची आई आहेस म्हणून. आधी जेवढी सुंदर दिसायची त्यापेक्षाही आता सुंदर तू दिसतेय. ती लाजून, अहो तुमचं आपले काहीही हं. काहीही काय काहीही, अगं खरंच खूप सुंदर दिसतेय तू. तशी इशिका गोड लाजते. तो तिच्या पोटावरून हात फिरवत तिला गुदगुल्या करत असतो. ती त्याच्या हातावर फटका मारत, अहो काय हे, तुम्ही पण दोन मुलांचे पप्पा झालात पण तुमचा चावटपणा काही गेला नाही. स्वीटहार्ट, चावटपणा कसा जाईल ना, समोर एवढी सुंदर बायको असताना तिचे तर लाड करणारच ना मी. तो तिच्या पोटाला विळखा घालतो आणि त्याची मिठी घट्ट करतो. ती त्याचे हात पकडून त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते. तो मुद्दाम तिच्या पोटावरून त्याची बोटं फिरवत असतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने इशिकाला मात्र खूपच गुदगुल्या होत असतात. आदित्यचे वागणे तिला आवडत होते. आदित्यने तिच्या शोल्डरला पकडून तिला त्याच्या बाजूने वळवले. इशिका तर एवढी लाजत होती की त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत तिच्यात नव्हती. आदित्य मात्र मिश्किलपणे हसत तिच्याकडे पाहत असतो. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडतो तशी इशिका त्याच्या डोळ्यात पाहते. तो हळूहळू तिच्या जवळ येत असतो. तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवणार तोच इशिका डोळे बंद करून घेते. आदित्य हसत तिच्या लालचुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. आदित्य खूप भान हरपून किस करत होता आणि इशिका पण त्याला साथ देत असते. आता दोघं एकमेकांना भान हरपून किस करत होते. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता तरी ते किस करत होते. शेवटी तीन वर्षाचा दुरावा जो होता त्यांच्यात. आता श्वास घ्यायचा खूपच त्रास होत असल्यामुळे ते बाजूला होतात आणि जोरजोराने श्वास घेत असतात. आदित्य इशिकाला त्याच्या मिठीत कवटाळून घेतो. आता बराच वेळ ते दोघं शांत एकमेकांच्या मिठीत असतात. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या कपाळावर त्याचे कपाळ टेकवले आणि तो स्पर्श दोघं पण अनुभवत होते. इशिकाला पण ते खूप आवडत होतं. इशिका त्याला घट्ट मिठी मारते आणि तिचा चेहरा त्याच्या चेस्टवर फिरवत असते. आज दोघांना दुसरे काहीही नको होते, पाहिजे होता तो एकमेकांचा सहवास. न राहून इशिका तिचे ओठ त्याच्या गालावर टेकवते आणि त्याच्या पूर्ण चेहऱ्यावर तिच्या ओठांची मोहर उमटवते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येत होते पण ती लाड करतेय हे बघून आपला हिरो खूपच हॅपी असतो. न राहून इशिका पुन्हा तिचे ओठ त्याच्या ओठांवर टेकवते आणि भान हरपून किस करायला लागते. त्याचे हात तिच्या पाठीवरून तर तिचे हात त्याच्या केसांवरून फिरत होते आणि दोघं एकमेकांना किस करण्यात गुंग होते. आता आदित्यचे हात तिच्या पाठीवरून फिरत तिच्या ब्रेस्टजवळ जातात.
आणि तो खूप प्रेमाने तिच्या ब्रेस्टवरून हात फिरवत असतो. त्याच्या त्या होणाऱ्या स्पर्शाने आता इशिकाला खूपच असह्य झाले होते. त्याचे श्वास सुद्धा जड झाले होते आणि ते बाजूला झाले. जोरजोराने ते श्वास घेत होते. श्वास घेत असताना इशिकाचे वर खाली होणारे ब्रेस्ट बघून आदित्यला तिच्यावर अजूनच प्रेम येत होते. न राहून त्याने तिला उचलून घेतले आणि बेडवर घेऊन गेला. आता त्याला फक्त तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायचा होता, बाकी काहीही नाही. त्याने पुन्हा तिच्या चेहऱ्यावरून ओठ फिरवायला सुरुवात केली आणि ते फिरवत तो तिच्या मानेजवळ आला. तिच्या मानेवर खूप प्रेमाने तो ओठ फिरवत तिचे एक एक दागिने काढत होता. एक एक करून आदित्यने इशिकाच्या अंगातील सगळे दागिने काढले आणि नंतर तिच्या साडीच्या पदरातून हात घालत तिच्या ब्रेस्टवरून हात फिरवत तिच्या ब्लाऊजचे बटन एक एक करून तो ओपन करत होता. ते ओपन होताच तिचा पदर तिच्या अंगावरून बाजूला केला आणि नंतर तिच्या पाठीखाली हात घालून तिच्या ब्राचे हुक ओपन करून तिचे ब्लाऊज आणि ब्रा तिच्या शरीरापासून बाजूला केला. हळूहळू तिच्या अंगावर राहिलेले कपडेसुद्धा त्याने बाजूला केले. तिने तर लाजून तिचा चेहरा हाताने झाकून घेतला. तो तिच्याकडे स्माईल करत पाहत होता आणि त्याचे सुद्धा कपडे काढत होता. त्याने हळूच तिचे हात बाजूला केले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. आता ती पण न लाजता त्याच्याकडे पाहत होती. आता आदित्यला अजिबात वेळ वाया घालवायचा नव्हता. त्याने तिच्या मानेवरून ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याचा एक हात तिच्या ब्रेस्टवरून फिरत होता. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने इशिकाच्या तोंडातून उसासे बाहेर पडत होते आणि ते ऐकून आदित्यला तर अजूनच तिच्यावर प्रेम येत होते. आता आदित्य तिच्या ब्रेस्टवर त्याच्या प्रेमाचा वर्षाव करत होता. इशिकाचा एक हात त्याच्या केसांवरून तर एक हात बेडशीटने आवळून घेतला होता. त्याचे मन भरले आणि त्याने तिच्या कपाळावर दीर्घ किस केला आणि तिच्या डोळ्यात पाहत, बायको तू तयार आहेस ना? तसं तिने पण डोळ्यानेच होकार दिला. आदित्यने स्माईल केली आणि त्याचे काम करायला सुरुवात केली. हळूच तिच्या ओटीपोटाच्या खालील भागात वेदना झाली. तिचा विव्हळण्याचा आवाज ऐकून आदित्य थांबला. बायको खूप त्रास होतोय का? नाही अहो, जास्त नाही, थोडा त्रास होतोय. आज तिला पण ते हवं होतं आणि त्याला पण नाराज करायचे नव्हते. त्याने स्माईल केली आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. हळुवारपणे तो तिला फुलवत होता आणि इशिका पण फुलत होती. आज तीन वर्षांनी ते एक झाले होते आणि त्यांचे प्रेम ते व्यक्त करत होते. आज दोन जीव एक झाले होते. आदित्यचे मन भरते तसा तो बाजूला होतो आणि इशिकाला मिठीत घेतो. बायको त्रास तर नाही ना होताय? नाही अहो, त्रास नाही होताय. दोघं बराच वेळ तसेच शांत पडून होते. खूप हॅपी पण होते. आज तीन वर्षानंतर ते नवरा बायको या नात्याचे सुख अनुभवत होते. तीन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर इशिका आणि त्याची पिल्लं आदित्यजवळ होती. त्यांचे प्रेम आणि त्या प्रेमाने भेटलेले दोन अंश यातच आनंदी होता तो. सगळं काही होतं त्याच्याजवळ, पण त्याची फॅमिली त्याच्याजवळ आहे यापेक्षा दुसरा आनंद नव्हता त्याला.
दोघं पण एकमेकांच्या मिठीत विसावून पुढील प्रवासासाठी देवाकडे प्रार्थना करत होते. तर कशी होती आपल्या आदित्य आणि इशिकाची लव्ह स्टोरी? आवडली ना तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा. आणि लवकरच भेटूया आदित्य आणि इशिका यांना नवीन पर्वासोबत. नवीन पर्व पण तुम्हाला नक्कीच आवडेल आशा करते. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.